सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
भेसळ, वजन फसवणूक व सायबर सुरक्षितता, बिसूर येथे विद्यार्थ्यांचे प्रबोधन. मिरज तालुक्यातील बिसूर येथे आज विद्यार्थी ग्राहक प्रबोधन कार्यक्रम उत्साहात पार पडला. ग्राहक पंचायत महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बिसूर शाळा समितीचे अध्यक्ष श्री टी. डी. पाटील सर होते, तर कार्यक्रमाची प्रस्तावना विद्यालयाचे प्राचार्य श्री खोत सर यांनी केले. सर्व उपस्थितांचे स्वागत ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे श्री किरण जाधव यांनी केले. त्यांनी विद्यार्थ्यांना ग्राहक पंचायतची भूमिका तसेच ग्राहक संरक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले. ग्राहक पंचायत पुणे विभागीय सहसंघटक श्री आलमशाह मोमीन यांनी भेसळ, खोट्या जाहिराती आणि वजनातील फसवणूक यासारख्या ग्राहकांना भेडसावणाऱ्या समस्यावर सविस्तर मार्गदर्शन केले. रोजच्या व्यवहारातील वास्तव उदाहरणांद्वारे विद्यार्थ्यांना सावधगिरीचे महत्त्व पटवून दिले. खरेदी करताना दक्षता घेतल्यास फसवणूक टाळता येते, असा संदेश त्यांनी दिला. ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे सांगली जिल्हा संघटक श्री सुरेश भोसले यांनी ग्राहक संरक्षण कायद्यातील 2020च्या दुरुस्तीबाबत माहिती दिली. त्यांनी मानवाधिकार कायद्याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष श्री अनवर इनामदार यांनी विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा तसेच सायबर क्राईम विषयी महत्त्वपूर्ण माहिती देत सावधगिरीचे आवाहन केले. आभार प्रदर्शनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
आम्ही तुमचा अधिकचा वेळ घेणार नाही, परंतु तुम्ही खरं तर भारताचं भविष्य आहात. तुम्हाला पुढे जाऊन आम्ही जे प्रबोधन करणार आहे याची नक्कीच आठवण होईल. कारण बाजारामध्ये आपण एखादी वस्तू घेतो, एखादी सेवा घेतो, विकत घेतो, त्यावेळेला आपण तिथं ग्राहक असतो. मी थोडक्यात आमच्या या 24 डिसेंबरला जो कायदा झाला त्याविषयी पार्श्वभूमी सांगतो. 1972-73 साली दुष्काळ पडला आणि देशामध्ये अराजकता माजली. त्यावेळेस अन्नधान्याच्या साठ्याची साठेबाजी झाली आणि लोकांच्यावर अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून जाण्याचा प्रसंग आला. आणि अशा वेळेस एक 42 वर्षाचा तरुण ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांनी आपल्या निवडक सहकाऱ्यांना एकत्र करून या परिस्थितीविषयी चर्चा केली, अनेक विधी तज्ज्ञांचा सल्ला घेतला आणि 1980 साली या कायद्याचा मसुदा तयार झाला. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानं 24 डिसेंबर 1986 रोजी हा कायदा आपल्याकडे लागू झाला आणि म्हणून 24 डिसेंबर हा ग्राहक हक्क दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो.
सरांनी सांगितल्याप्रमाणे जन्मापासून मृत्यूपर्यंत आणि अगदी सामान्य माणसापासून राष्ट्रपतीपर्यंत प्रत्येक जण कुठं ना कुठं ग्राहक असतो आणि मग त्या ग्राहकाची फसवणूक होणारा व्यवहार हा अनुभवायला मिळतो. आणि तीच ग्राहकाची फसवणूक होऊ नये, त्या ग्राहकाला आपल्या अधिकाराची जाणीव व्हावी, त्याची आर्थिक लूट होऊ नये, त्याची सामाजिक दिशाभूल होऊ नये म्हणून ही आमची ग्राहक पंचायत काम करत असते. सांगली जिल्ह्यामध्ये आमचे मार्गदर्शक डॉक्टर ज्ञानचंद्र पाटील, त्याचबरोबर मंचावर उपस्थित आमचे पुणे विभागीय संघटक आलमशाह मोमीन चाचा, त्याचबरोबर जिल्हा संघटक सुरेश भोसले साहेब, तासगावचे आमचे ग्राहकचे सदस्य प्रदीप जाधव यांच्या सहकार्यानं आम्ही ही विविध ठिकाणी चर्चासत्रे, प्रबोधने करून ही आमची चळवळ अखंडपणे चालू ठेवलेली आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.